शिवसेनेचे संपर्क नेते चंद्रकांत रघुवंशी यांची उदासीनता, नवापूर शिवसेना कार्यकर्ते वाऱ्यावर, बंडखोरीच्या उमेदवाराची ठिणगी. शिवसेनेचे संपर्क नेते आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी गेल्या वर्षभरापासून नवापूर तालुक्यातील शिवसेना कार्यकर्त्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष करत त्यांना वाऱ्यावर सोडल्याचे गंभीर आरोप स्थानिक कार्यकर्त्यांकडून समोर येत आहे. या वाढत्या नाराजीतून आज नवापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी दाखल झालेली अपक्ष उमेदवारी ही प्रत्यक्षात बंडखोरीची ठिणगी ठरली. एक वर्ष संपर्क, पण प्रतिसाद शून्य. माजी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सांगितलं की ते बाळासाहेब ठाकरेंच्या विचारसरणीचे असून त्यामुळेच ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश करू इच्छित होते. यासाठी त्यांनी संपर्क नेते चंद्रकांत भैया रघुवंशी यांना अनेक वेळा भेटून सर्व कार्यकर्त्यांची यादीही दिली. मात्र पाच महिने उलटूनही रघुवंशी यांनी कोणत्याही विषयावर चर्चा केली नाही, न निर्णय घेतला. उलट बघू करू अशा आश्वासनातच वेळ काढल्याचा आरोप आहे. रघुवंशींच्या दुर्लक्षामुळे प्रवेशासाठी थेट मुंबईत धाव. निराश झालेल्या कार्यकर्त्यांनी नंतर आमदार आमशादादा पाडवी यांच्याशी संपर्क साधल्यावरच त्यांचा प्रवेश ठरला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईत प्रवेश संपन्न झाला. परंतु त्यानंतरच्या बैठकीत संपर्क प्रमुख व आमदार श्री चंद्रकांतजी रघुवंशी आणि त्यांचे चिरंजीव जिल्हाप्रमुख श्री राम रघुवंशी यांनी पद वाटपाबाबत कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. तालुका प्रमुख व शहर प्रमुख एवढीच दोन पदं देऊन बाकी सर्व पदं धूळ खात पडली, अशी कार्यकर्त्यांची नाराजी. नगरपालिका निवडणुकीतील ढाकळपट्टी, बैठका गायब. नगरपालिका निवडणूक जाहीर झाल्यावर रघुवंशी यांनी इच्छुकांना पत्र देऊन उमेदवारी मागवली. सात नोव्हेंबरला झालेल्या बैठकीत दहा नोव्हेंबर रोजी अंतिम बैठक व उमेदवार जाहीर करण्याचं आश्वासन दिलं. मात्र दहा नोव्हेंबरची बैठकच घेण्यात आली नाही. दरम्यान राष्ट्रवादीनं तेवीस नगरसेवकांची संपूर्ण यादी जाहीर केली, पण त्यात एकही धनुष्यबाणाचा उमेदवार घेतलेला नाही किंवा कोणतीही युती घोषित झालेली नाही. नाईलाजास्तव आम्हाला बंडखोरी करावी लागली, कार्यकर्त्यांचा आरोप. या सगळ्या गोंधळामुळे व शिवसेनेतील स्थानिक नेतृत्वाच्या अकार्यक्षमता, निष्क्रियता आणि कार्यकर्त्यांकडे पूर्ण दुर्लक्षाच्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर अखेर अपक्ष म्हणून नगराध्यक्ष पदांची उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं उमेदवारांचं म्हणणं आहे. त्यांच्या शब्दात, नेतृत्वाच्या बेफिक्रीमुळे आज आम्हाला बंडखोरीच्या मार्गावर उतरावं लागतंय.
आम्ही अपक्ष नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आमच्याशी युती व्हावी ह्या हेतूने चंदू भैया आणि भरत गावित यांच्याशी चर्चा झाली होती. मात्र आम्हाला कुठेही विश्वासात न घेता त्यांनी त्यांचे सर्व उमेदवार दिले असल्यामुळे आज आम्ही बंडखोरी केलेली आहे.